स्कूल वाजले आहे काल निवडणूक काल अधिवेशन पार पडलं आज जाहीर झालेला आहे कार्यक्रम पंधरा तारखेला मतदान असणार आहे जानेवारीला आणि सोळा जानेवारीला महाराष्ट्राचा निकाल कसं पाहतो आहे निवडणुकांकडे निवडणुकीला कसं पाहतो म्हणजे आता राज्य निवडणूक आयोगाने प्रोग्राम जाहीर केलेला आहे निवडणुकीला के आम्ही समोर जाणार आहे मी एवढंच सांगू इच्छितो की मगाशी त्यांनी सांगितलं ला, अकरा लाख मतदार हे दुबार आहे आमची हरकत त्याच्यावर होतं की ही नावं व्हेरीफाय करून रद्द करा आता त्यांनी सांगितलं की जिथं अकरा लाख दुबार नावं आहे तिथं आम्ही स्टार केलेला आहे आता तो स्टार केलेला कुठे कुठे तो आहे तो पहिला सिंगल करणार वोटिंग का डबल करणार ह्याचं काय कशा पद्धतीने कंट्रोल करणं ह्याचं काहीच सांगितलेलं नाही हे सगळं बोगतपणा चाललेला होता तो त्या दिवशी पण आम्ही सांगत होतो आजही सांगतो की हा बोगदपणाने निवडणुका चाललेल्या आहेत काय अपेक्षा आहेत निवडणूक आयोगाकडनं या निवडणुकीत निवडणूक आयोगाकडून अपेक्षा सोडून दिलेल्या आहेत आम्ही निवडणूक आयोगाकडून अपेक्षा ज्या व्यक्त करण्यासाठी गेलं होतं त्याच्याकडे निवडणूक आयोगाने गांभीर्याने बघितलेलंच नाही आहे आता फक्त सोपस्कार सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे म्हणून निवडणुका घेत आहेत असं आम्हाला वाटतंय महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष एकत्र महाविक निवडणुका हा लढणार आहे का कारण का आता नगर परिषद नगरपंचायत निवडणुका स्वतंत्रपणे महाविकास आघाडीने लढल्या आणि मायुतीने देखील लढल्या होत्या नाही आम्ही बऱ्याच ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढलो काही ठिकाणी भाजप सोडून इतर कोणाशीही चर्चा करून निर्णय घ्या अशा प्रकारचा पक्षश्रेष्ठींचा आदेश होता त्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी आम्ही तसं लढलेलो आहे काही ठिकाणी काँग्रेसला आमच्याबरोबर नव्हतं स्वबळा लढावतं तिथं आम्ही स्वबळावर लढलो मनसेला घेऊन मुंबईत काय नेमकं महाविकास आघाडीत होईल मनसेच्या बाबतीमधला आजही आमच्याकडं प्रस्ताव आलेला नाही आता मुंबईला गेल्यानंतर कशा प्रकारची चर्चा झाली तर मताची विभाजनी होऊ नये याच्या संदर्भातून काळजी करण्याचा प्रयत्न करून सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू जर त्यांनी आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन गेले तर आपण एकत्रित निवडणूक लढायचा विचार करू सर्वांपेक्षा काँग्रेसच मनसेला विरोध करते आता हा प्रश्न तुम्ही काँग्रेसला विचारा मी माझ्या पक्षाच्या वतीने सांगितलेला आहे काँग्रेसला सुद्धा आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करू की आता मुंबई आपल्या हातातून गेली नाही पाहिजे यासाठी एकत्र लढलं पाहिजे काय निकालाची अपेक्षा असणार आहे या निवडणुकीमध्ये तुम्हाला निकालाच्या अपेक्षा सर्वसामान्य जनतेने ज्या पद्धतीने लोकशाहीचा दिवसा डवळा खून होतोय लोकशाही त्या ठिकाणी मोडली जाते त्या ठिकाणी लोकांनीच आता ही निवडणूक हातात घ्यावी आणि या सत्तेमध्ये असलेल्या मस्तीमध्ये असलेल्या या सरकारला निवडणूक आयोगाला निवडणूक कशी लोकशाही लोक हातात घेतात ते दाखवण्याचा प्रयत्न करावा आणि यांचा पराभव करावा एवढीच विनंती आहे